नमस्कार, माझ्या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे काटवल कारल्यांची भाजी. आमच्याकडे यांना काटवल कारलेच म्हणतात. साधी सरळ सोपी भाजी बनवलेली आहे. त्यासाठी काय केलं, तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. त्यामध्ये जिरे मोहरी घातलं, कांदा घातला, मिरची घातली आणि लसणाचे बारीक काप करून घातले. थोडं लसण तेलात परतल्यावर लाल नाही होऊ द्यायचं आहे त्याला, थोडं परतून घेतलं. मग त्यामध्ये टोमॅटो आणि चवीनुसार तिखट मीठ आणि हळद घातलं. टमाटे आणि तिखट मीठ छान शिजलेलं आहे. मग त्यामध्ये गरम पाण्यामध्ये भिजवलेली चण्याची डाळ घातली. चण्याची डाळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चण्याची डाळ घातली की भाजी खूप मस्त वाटते. जर कधी बनवले नसेल काटवल कारलीचे भाजीमध्ये डाळ घालून तर एकदा बनवून बघा. मग चिरून धुतलेली छान काटवल कारली घातली. रानात घरी लागलेली काटवल कारली ताजी ताजी खूप मस्त वाटते. ही बाजारातली घेतलेली आहे, शिळी आहे, पण काही असो चव खूप छान झाली होती. कसुरी मेथी घातली, छान शिजवून घेतली भाजी आणि कोथिंबीर घातली. मस्त अशी चमचमीत भाजी तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि हो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. Thank you.